हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे, एकदम सुपर. आज मी आपण आपली गुंतवणूक कशी सुरक्षित ठेवायची ह्याच्याबद्दल काही टिप्स देणार आहे. कित्येक वेळा काय होते माहिती आहे का, एस्पेशली आपले सिनियर सिटीजन्सांचं, आपण गुंतवणूक करतो उद्याला आपल्याला वेळ प्रसंगी पैसे पाहिजेत म्हणून, पण ठेवताना अगदी सोपं होते, एकदम काही प्रॉब्लेम येत नाही. पण जेव्हा आपल्याला तो पैसा काढायचा असतो, आपल्याला तो पैसा हवा असतो, तेव्हा मात्र तो वेळेला मिळत नाही किंवा काढणं एवढं सुरक्षित होत नाही किंवा एवढं सोपं होत नाही. खूप त्रास, खूप हेलपाटे घ्यावे लागतात. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आपली गुंतवणूक कशी safe ठेवायची, जसं करून इझिली आपल्याला ती मिळू शकेल, ह्याच्याबद्दल काही टिप्स मी आजी सांगणार आहे. हे सिनियर सिटीजन्सांना तरी खूप महत्त्वाचं, बाकीच्यांनाही महत्त्वाचंच आहे. का म्हणजे कोणालाही आपण ठेवलेले पैसे आपल्याला वेळेला व्यवस्थित रित्या किंवा आपल्याला हवे तेव्हा हे मिळायला पाहिजे. It is not only our right, हे नीड पण आहे, गरज असते आपल्याला. तेव्हा आपल्याला हेलपाटे मारत बसा, थांबा असं घडता कामा नये. एवढेसाठी पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही गुंतवणूक कोणाचे नावानं करता हे लक्षात ठेवा. कधी कधी मोठेपणा घेण्यासाठी आपण दुसऱ्यांच्या नावानं गुंतवणूक करतो. अशा वेळी लक्षात ठेवा, तुम्ही पैसे तुमचे असतील पण तुम्ही ज्याचे नावानं ती गुंतवणूक केली आहे ती सगळी मालमत्ता त्याचे मालकीची होते. उद्या त्याचं काही बरं वाईट झालं तरी त्याची जेवढी अपत्य आहेत ते सगळ्यांची तेच सारखी वाटणी राहते. घडलेलं एक्झाम्पल सांगते मी. माझे मैत्रिणीचे वडिलांनी काय केला, आयुष्यातली पहिली कमाई, पहिल्यांदा घर घेतात म्हटल्यावर वडिलांचे नावावर घर घेतला. तेव्हा आणि खूप हे असायचो, घर घ्यायचं हे वडिलांचे नावावर म्हणून. तोपर्यंत भाड्याचे घरातच राहत होते. प्लॉट घेतले, घर बांधले, सगळं ओके झालं, राहत होते बरेच दिवस. वडिलांचे नावावर होतं. काका हे सगळे एकत्रच राहत होते. नंतर वडील वारल्यावर काय झालं, काकाचा पण ते हिस्सा आलाच की, तर वडिलांच्या नावावर आहे म्हटल्यावर सगळ्यांचाच हिस्सा येतो तेत.
काकाचा पण हिस्सा येतो. त्यामुळे मग बरंच हे झालं त्यांना नो डाऊट. नंतर त्यांना तिथनं काकाला पण हिस्सा द्यावा लागला. लक्षात ठेवा, काकाला पण हिस्सा द्यावा लागला. नो डाऊट पैसे ह्यांचे होते, हे घातलेले होते, पण वडिलांचे नावावर केलेलं होतं. त्यामुळे वडिलांना दोन मुलगे होते, त्यामुळे त्यांचं दोन्ही मुलांचा बरोबरीनं अधिकार होता. आणि त्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. हां, तुम्ही इतरांचे नावानं गुंतवला तर तुम्ही कोणाच्या नावानं गुंतवता तो ॲक्च्युअल त्याचा मालक बनतो. मग ते पैसे तुमचे असले तरी काही फरक पडत नाही, हे आधी लक्षात ठेवा. आणि गुंतवणूक करण्यापूर्वी त्यातून हवे तेव्हा पैसे काढता येतील का, काढताना कोणते अर्ज किंवा फॉर्म भरावे लागतील, किती दिवसात कुठल्या खात्यात पैसे जमा होतील, किती दिवस लागतील, कोणते शुल्क आहे का, म्हणजे त्याला काही फीज आहे का, हे सगळे प्रश्न विचारून घ्यावेत आणि क्लिअर कट करून घ्यावं. हे महत्त्वाचं आहे. नाही ते गुंतवताना मी म्हटलं तसं अगदी इझिली गुंतवणूक होते, पण प्रॉब्लेम्स हे येतात पैसे काढताना. त्याच्यानंतर आपला ईमेल I D आणि मोबाईल नंबर गुंतवणुकीमध्ये दिसतोय की नाही हे नीट बघून घ्या. दुसऱ्याचा ईमेल I D किंवा मोबाईल नंबर वापरू नका, हे काळजी घ्या. आपली के वाय सी अद्ययावत ठेवा. जर पत्ता, तुमचा मोबाईल नंबर काही बदलला असला तर वेळेवर के वाय सीवर बदलून घ्या. बँक खातं किंवा अकाउंट बदलला असल्यास तातडीनं प्रत्येक गुंतवणुकीत ते नोंदवून ठेवा. वयानुसार आपली सही बदलत असते, तेव्हा वेळोवेळी तुमचा पॅन कार्ड, फोटो आणि सहीसाठी अद्ययावत करून घ्या. खास करून जे लोक ऑनलाईन व्यवहार करत नाहीत, ऑफलाईन करतात, एस्पेशली सिनियर सिटीजन्स, ह्यांना हे खूप महत्त्वाचं आहे.
एक गुंतवणूकदार म्हणून तुमचे हक्क समजून घ्या. तक्रार करायची ते कुठे करायची, कशी करायची, कोणाकडे दाद मागायचं, हे सगळं सगळं तुम्ही नीट समजून घ्या. एस्पेशली सिनियर सिटीजन्स ज्यांची मुलं परदेशात स्थायिक आहेत त्यांच्यासाठी एक विश्वासू व्यक्ती नेमण्याची आवश्यकता आहे. अशा व्यक्तींचे नावे कुलप प्रमुख पत्रावर ज्यात हस्तांतरणाचे अधिकार नसतील हे नोंदवून ठेवायला पाहिजे आणि फक्त गुंतवणुकीसंदर्भात व्यवहार करणे शक्य होते असं तुम्ही करू शकता. पण त्या व्यक्तीवर तुमचा विश्वास पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि बँकिंग असू देत, इन्शुरन्स असू देत, इथे काही तुम्हाला अडी अडचणी आल्या तर वेळेत तक्रार करा. आणि हे लक्षात ठेवा, तुमचे पैसेवर तुमचा हक्क आहे आणि तुम्हाला हवं तेव्हा तो वा बजावायला यायला पाहिजे. यासाठी सुलभता हवीच. आपण योग्य चौकशी करून नीट वाचून काय चूक आहे किंवा काय हे सगळं नीट बघून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. गुंतवणूक करायच्या आधी हवे ते हजार प्रश्न विचारा आणि व्यवस्थितपणे गुंतवणूक करा. नाही ते का नाही त्याचा त्रास खूप होतो. नुकतंच आमचे ओळखीचे एका माणसाचं निधन झालं बरं का, आणि त्याची बायको तशी फार शिकलेली वगैरे नाही. ते नवऱ्याचं एल आय सी पॉलिसी वगैरे होती, पण ते एल आय सी पॉलिसीवर त्यांना बायकोचं नाव घातलेलं नव्हतं. मुलं आहेत त्याला छोटी, हां, पण आणि कोणाचं तर नाव घातलेलं होतं किंवा लग्नाच्या आधी ती पॉलिसी उघडलेली असेल, नंतर त्यानं ती अप टू डेट केलेली नव्हती. खरं तर लग्न झाल्यावर त्यांना बायकोचं नाव घालायला पाहिजे होतं, पण राहिलेलं होतं. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला तरी बायकोला काही त्यातनं एक पैसुद्धा मिळाली नाही.
त्यामुळे पैसेचे व्यवहार करताना, पैसे गुंतवताना नीट विचार करायला पाहिजे. एक म्हणजे आपल्याला हवे तेव्हा तरी ते पैसे मिळायलाच पाहिजे आणि त्याच्याशिवाय आपले नंतर सुद्धा ज्या माणसाला ते मिळावे असे तुम्हाला वाटते ते माणसाला मिळेल अशी आपण व्यवस्था करायला पाहिजे, नाही ते आपली मोठी चूक होऊन जाईल. कित्येक ठिकाणी असं घडलेलं आहे, मी बघितलेलं आहे म्हणून सांगते. अगदी भावाचा आपले भावावर अतिशय विश्वास, त्यामुळे आपले मुलाबाळांना सुद्धा त्यांना काही सांगितलं नाही, सगळं भावाचे नावावर करून दिला का भावाना करून घेतला होता त्यांचं त्यांना माहीत. पण तो माणूस गेल्यावर त्याला बायको आधीच वारलेली होती, त्यामुळे त्यांचे मुलांना त्याचं घर मिळालं नाही, पैसा मिळाला नाही, काही काही मिळालं नाही. सगळं भावानं आपले नावावर करून घेतलं. नो डाऊट त्याला आपल्या मुलाला मिळायला पाहिजे सगळं असं, पण कोणाचं तरी घास आपण घेऊ नये. नो डाऊट असं केलेलं ना कधी कधी त्यांना ते सगळं भोगावं लागते बरं का, हे पण बघितलेलं आहे मी. आपलं ताट पाहिजे ते दुसऱ्याला द्यावं, पण दुसऱ्याचं ताट आपण घेऊ नये. असं केलेले लोकांना पुढे कधीतरी ते सगळेच त्यांना मिळाले, पश्चाताप झाले सगळं एकूण. बायको मेली, मुलगा मेला, नंतर अगदी खचून खचून तो माणूस पण गेला. सगळं आपले भावाबिवांचं आपले नावावर करून घेऊन बसला होता. तीन मजली मोठा बंगला बांधलेला होता. हे मी डोळ्यांनी बघितलेलं आहे. आज सुद्धा येता जाता ते बिल्डिंगकडे बघितलं की वाटते नाही असं करता कामा नये, कोणाचंही आपण कोणाचाही घास आपण घेता कामा नये. पाहिजे ते आपला घास आपण दुसऱ्याला देऊ, पण दुसऱ्याचा घास बिलकुल घ्यायचा नाही. अच्छा, have a good day.